कापडणे येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी हरीश पाटील यांची गटनेते भगवान विनायक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी सर्व सदस्यांच्या एकमतानं बिनविरोध निवड पार पडली आहे. यापूर्वी असलेले उपसरपंच प्रवीण पाटील यांनी स्वखुशीनं राजीनामा दिल्यानंतर हरीश पाटील यांना बिनविरोध उपसरपंचपदी संधी देण्यात आली आहे. कापडणे ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच सोनीबाई भिल यांच्या अध्यक्षतेखाली ही निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून प्रभारी ग्रामविस्तार अधिकारी NR Patil, ग्रामविकास अधिकारी मेघा भामरे यांनी कामकाज पाहिलं आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य हिम्मत चौधरी, वंदना पाटील, वैशाली माळी, उज्ज्वला माळी, अमोल बोरसे, प्रवीण पाटील, महेश पाटील, आशाबाई पाटील, श्रद्धा पाटील, अक्काबाई भील, जितू भील, अलकाबाई भामरे, वैशाली पाटील, निलेश जैन, महेश माळी आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच हरीश पाटील यांचा पुष्पहार माळ गळ्यात घालत पेढे भरवत अभिनंदन करण्यात आलं आहे. यावेळी हरीश पाटील यांची डीजेच्या तालावर वाजत गाजत मिरवणूकही काढण्यात आली आहे. यावेळी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष नवल पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य भैया बोरसे, राजा पाटील, भैया विनायक माळी, रमेश विठोबा माळी, माजी उपसरपंच बंडू कौतिक पाटील, शेतकरी संघटनेचे आत्माराम पाटील आदी यावेळी उपस्थित होते. तर उपसरपंचपदी निवड झालेल्या हरीश पाटील यांचे आमदार कुणाल पाटील, गटनेते भगवान पाटील, जिल्हा परिषद सदस्य किरण पाटील, नाशिक शहरातील ज्येष्ठ नेते बाळासाहेब विनायक पाटील यांनी देखील अभिवादन केलं आहे. उपसरपंचपदी बिनविरोध हरीश पाटील हे निवडून आल्यानंतर त्यांनी गावातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक व महात्मा ज्योतिराव फुले स्मारक, वीर एकलव्य स्मारक आदी महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आहे.
आज कापडणे ग्रामपंचायतची उपसरपंचाची निवडणूक होती. ती निवडणूक पूर्ण बिनविरोध झालेली आहे. तरी सर्व सरपंच, माजी दोघे उपसरपंच आणि स्वर्गवासी अंकिताताई पाटील हो आणि सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व सदस्य, महिला सदस्य आणि ग्रामस्थ सर्वांचे मी मनापासून आभार मानतो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.